नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. राज्यभरामध्ये हे जे कंत्राटदार आहेत ते आंदोलन करतायत, तसंच पुण्यात पण सुरू आहे. राज्य सरकार किती असंवेदनशील आहे बघा. मी ही माहिती घेतली हे रेकॉर्डिंग करण्याच्या आधी की सांगलीमध्ये हर्षलनी आत्महत्या केल्यानंतर त्या हर्षलचं बिल तरी दिलं की नाही, तर आमच्या सांगलीच्या प्रतिनिधीनं हर्षलच्या भावाशी संपर्क साधला आणि तो व्यथित आहे. तो म्हणाला की तुम्ही ह्या कारणासाठी मला फोन करू नका, कारण हे पैसे काही दिलेले नाहीत सरकारने. मला मधल्या काळात असं कळलं होतं की श्री शिवेंद्रराजे भोसले यांनी एक प्रेस कॉन एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये कंत्राटदाराचे पैसे कसे देता येतील त्याच्याबद्दल मंथन झालं, म्हणजे हर्षलची आत्महत्या झाल्यानंतर. पण आता असं कळतं की त्यात पुढे काही झालेलं नाही. श्री Ajit Pawar यांच्याकडे वित्त खातं आहे, त्यामुळे त्यांच्याकडं हे जे सार्वजनिक बांधकाम विभागातले चाळीस हजार कोटी आणि एकूणच शहाऐंशी ते नव्वद हजार कोटी रुपये जे आहेत त्याचे बिलाचं काय करायचं ह्याबद्दलची विचारणा झाली. तेव्हा ते खाजगी त्यापैकी काही मंडळींना म्हणाले की श्री एकनाथ शिंदे यांनी इतकी वारेमाप कामं काढली, कारण निवडणुका जिंकायच्या होत्या आणि त्यामुळं फंड नसताना कामं काढली. बरं, आता बिल्डरांचं असं झालं आहे तुम्हा सगळ्या लोकांचं की तुम्ही पैसे कमवणं हे पाप आहे अशी आपल्याकडची श्रद्धा आहे, आणि त्यामुळं आणि अर्थात त्याच्यामध्ये थोडासा भाग हा अनैतिक कामाचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, टक्केवारी स्वरूपातला असतो, आणि त्यामुळं लोकांचा एकूणच दृष्टिकोन कंत्राटदाराकडे बघण्याचा पण दूषित आहे आणि बरेच जण त्याला त्या कामाच्या क्वालिटीबद्दल जोडत असतात. असं असलं तरीसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अनऑर्गनाइज सेक्टर, कारण आपल्या जी डी पीमध्ये ऑर्गनाइज्ड आणि अनऑर्गनाइज्ड अशा दोन सेक्टरवरून आपल्या विकासाची गती आपण निश्चित धरतो, आणि ती गती कशी धरतो तर ऑर्गनाइज सेक्टरमध्ये जेवढा विकास झाला आहे तेवढाच ह्या कंत्राटदारांनी जी काही कामं केलेली आहेत त्याच्या आधारावरती ते गृहीतक असतं, आणि म्हणून आपण असं म्हणतो की देशाचा विकास आपला सहा टक्के सात टक्के वगैरे सुरू आहे. आता हे कंत्राटदार सगळे एकत्रितपणे आंदोलन करत असताना मला जरा यांच्याकडे लक्ष जास्त वेधलं गेलं, कारण मी आता महाबळेश्वरला गेलो होतो आणि तुम्ही तिथे मोठं ब्रिज करताय ना, कारण तापोळ्याला तो असा नदी प्रवाहात मध्ये का हां
तापोळ्याला तापोळ्याला माझे तापोळ्याच्या कोयनाच्या बॅकवॉटरमध्ये तीन पुलांची कामं चालू आहेत आपली. त्यातले एक संपत आले आणि अजून दोन चालू आहे.
ज्यामुळं पन्नास किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे कोकणात.
त्यामुळं कोकणात जायचं पन्नास किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे. तर तो ब्रिज आणि बाकीचे राहिलेले दोन ब्रिज तेथील सुद्धा माझं जवळपास पंच्याहत्तर कोटीचं बिल पेंडिंग आहे.
झकास. तुमची वेगळी ओळख करून देईन मी महाराष्ट्रात, तोपर्यंत ह्यांचं जरा तुम्हाला आश्चर्य वाटेल यांची ओळख करून दिल्यानंतर, पण जरा यांची नाही नंतर नाही, अरे थांबा थांबा, संबंध नाही आहे मला माहिती आहे, पण इतकं जवळचं नातं असून सुद्धा काय होतं ते मला सांगायचं.
नाही, ओळखीच्या आणि त्याचा काही संबंध नाही आम्हाला. हा,
गडकरी साहेबांचा एक ड्रीम प्रोजेक्ट होता, तो कोणता होता?
<clears throat> गोशी खुर्द च्या बॅकवॉटरमध्ये अंबोरा म्हणून देवस्थान आहे, तिथे नागपूर भंडारा रोडवर शॉर्टकट आहे, तो बॅकवॉटरमधून जातो.
तो जो हां नागपूर भंडारा हम्म हम्म
तर तिथं तो आम्ही ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण केला आहे सेंट्रल रिझर्व्ह फंडातून गडकरी साहेबाच्या.
ओके, तो किती कोटीचा प्रोजेक्ट?
तो साधारणतः दीडशे कोटी दोनशे कोटीपर्यंत तर तो पूर्ण झालेला आहे, त्याचं काय पेंडिंग नाही आहे.
तसं विहंगम दृश्य वगैरे दिसतं ना.
हो, तो एक गडकरी साहेबाचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे अख्ख्या भारतामध्ये तो असा प्रोजेक्ट आहे की त्या ब्रिजच्या मधोमध सेंटरला दोन्ही बाजूने लिफ्ट आहेत, एक वर जायला आणि एक खाली यायला, आणि सेंटरला विविंग गॅलरी आहे जेणेकरून पर्यटक वर टेरेसला जाऊन रेस्टॉरंट आहे, कॉफी चहा कॉफी घेऊन वरचं विहंगम दृश्य दृश्य पाहतील.
आणि मुंबईत किती ब्रिज केले तुम्ही?
मुंबईतसुद्धा जवळजवळ आठ दहा ब्रिज केलेले आहेत.
ओके, त्यातला महत्त्वाचा ब्रिज जो आहे तो
आत्ता सध्या रे रोडचा जो नवीन लेटेस्ट ब्रिज झालेला आहे तो सुद्धा आपणच केलेला आहे. मला वाटतं रेल्वेच्या वरचा पहिला केबल स्टेड ब्रिज तो आपणच केलेला आहे.
वा, आत्तापर्यंत म्हणजे किती वर्ष झाले तुम्ही कंत्राटदाराच्या व्यवसायात?
तीस वर्ष,
तीस वर्षात किती ब्रिज बांधले तुम्ही?
दोनशे एक असते लहान मोठे मोठे ब्रिज.
दोनशे. त्यातले महत्त्वाचे मोठे ब्रिज?
आता बंड गार्डन आहे किंवा नागपूरला तो आंबोरा आहे. आता आम्ही नागपूरला दोन फ्लायओव्हर करतोय. सावित्री नदीचा ब्रिज जो गडकरी साहेबांना जे सहा महिन्याचं टार्गेट दिलं होतं एकशे ऐंशी दिवसाचं, करेक्ट,
तो जो कामी दुर्दैवाने जो अपघात घडला आणि अनेक जण जे दुर्दैवाने गेले, तो ब्रिज तुम्हीच बांधताय, बांधला,
येस, बांधला. एकशे ऐंशी दिवसाचं टार्गेट होतं, मी आम्ही एकशे पासष्ट दिवसात बांधून दिलं.
कसं शक्य झालं आहे?
नाही शक्य कसं, काम केलं फास्ट, day and night, twenty four by seven.
ठीक आहे, okay. ह्या तीस वर्षामध्ये तुमची आर्थिक उलाढाल किती झाली, म्हणजे अधिकृतपणे आपण सांगू शकतो?
अधिकृतपणे आमचा हजार कोटीचा टर्नओव्हर आहे.
आत्ता किती लोकांना तुम्ही रोजगार देता
हो, नियर अबाउट आत्ता आमच्याकडं बाराशे लोक आहेत कामाला आणि लेबर साधारणतः पाच हजार आहेत, चार पाच हजार.
कामावरती? ओके, आणि आत्ता सध्या सुरू असलेली कामं?
सध्या सुरू असलेली कामं पुणे, नागपूर, मुंबई, तापोळा, सातारा असे आहेत.
ओके, आणि किती बिलं थकली तुमची?
<laughs> माझे बिल आहे तीनशे कोटी.
तीनशे कोटी. तो बँकेकडनं कर्ज नाही घेतलेलं तुम्ही?
बँकेचंच आहेत सगळे पैसे, माझे काहीच नाहीत.
किती व्याज येतं महिन्याला?
महिन्याला एक टक्का बँक, सी सी आहे, सी सी हां तीन कोटीपर्यंत, बरोबर आहे, करेक्ट आहे, हो अगदी करेक्ट आहे.
साधारण तीन तीन टक्के, तीन कोटीपर्यंत व्याज आहे. नाही, बरोबर ना? बरोबर ना? ओके, तुमचं ऑफिस कुठे आहे?
बिबवेवाडी, पुणे.
मी यांची साहेब तुमचं नाव?
आमचं घरं दार ऑफिस सगळं घाण ठेवून सी सी वाढवून सगळे बँकेचे पैसे आहेत.
हां हां, तुमचं मूळ गाव आणि तुमचं पूर्ण नाव?
आता मग मी साताऱ्याचा आहे, मूळ गाव सातारा आहे.
हां हां, ठीक आहे.
आता पुण्यामध्ये येऊन पस्तीस वर्ष झाले.
तुम तुमचं पूर्ण नाव मला सांगा.
Shivram Bhikaji Thorve, T N T infra limited director.
okay, Correct. Thorave साहेबाची ओळख मी आता वेगळी करून देतो. ते श्री एकनाथ शिंदे यांचे इवाई आहेत, बरोबर, व्याही आहेत, व्याही आहेत. यांच्या मुलाला एकनाथ शिंदे यांच्या भावाची मुलगी दिली.
भावाची मुलगी दिलेली आहे.
याचा ह्याच्याशी काही संबंध नाही आहे.
नाही आहे, बरोबर.
फक्त सुरुवातीला जे त्यांनी सांगितलं ते एक लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये कंत्राटदाराबद्दलचा जो नकारात्मक दृष्टिकोन आहे तो आधी बाजूला काढा. हा एकच व्यक्ती असा आहे की ज्यांनी पाच हजार लोकांना रोजगार दिला आहे.
येस.
तीन एकशे लोक त्यांच्याकडे आहेत, म्हणजे तीनशे कोट हजार कोटीची ट उलाढाल आहे, बाराशे लोकांना ते थेट रोजगार देतात. आणि त्यामुळे श्री Ajit Pawar यांनी हे लक्षात घ्यायला हवं की यांचा विश्वास तोडणं म्हणजे रोजगार संपवणं आहे. शेवटी अपारंपरिक क्षेत्रामध्ये रोजगार मिळतो तो कुणाला मिळतो? जे कमी शिकलेले आहेत, जे अनस्किल्ड लोक आहेत, जे नव्याने काहीतरी तयार होऊ इच्छित आहेत. आणि तुम्ही एकनाथ शिंदे यांचे इतके जवळचे नातलग असून सुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही तिथे.
नाही, आम्ही तिकडे गेलेलोच नाही. दरवर्षी जवळजवळ तीस वर्ष झालं आम्ही हा पी डब्ल्यू डीची कामं करतोय, अशी कधी वेळच आलेली नाही. त्यामुळं असं भेटतो फक्त इकडं मंत्रालयात, म्हणजे बाबांना भेटतोय, शिवेंद्र बाबा भोसले किंवा अजितदादांना भेटले आमच्या वतीनं. होय, देतोय, करतोय.
पण तुम्ही त्यांना कधी पुसटची तरी कल्पना दिली का एकनाथ शिंदे की हे जरा वाईट चाललंय म्हणून?
नाही दिली त्यांना, नाही दिली.
बरं.
आतापर्यंत आम्ही काम केलेलं आमच्या याच्यावरच केलेलं आहे, त्यामुळे तशी वेळ आलेली नव्हती.
तुमच्या तीस वर्षात अशी वेळ किती वेळेला आली?
पहिल्यांदाच, फर्स्ट टाईम.
असं वर्षभर चालू राहिलं तर काय होईल?
सर्व बंद करावं लागेल. आमचे सगळे जे कामगार आहेत हे विकायला लागते अक्षरशः. फार वाईट आहे परिस्थिती. आमच्याकडे जो स्टाफ आहे हजार बाराशे लोकांचा, त्यांच्या त्याचं कुटुंब आहे, अख्खं लेबर आहे, त्यांचं कुटुंब आहे. फार वाईट परिस्थिती आहे.
पण तुमची सध्या आर्थिक परिस्थिती बरी आहे.
कशी बरी, व्याज भरून भरून घ्यायला आलोय आम्ही. आम्ही आता कामं तर बंद केलेले आहेत सध्या, त्यासाठी तर हो पूर्ण बंद केलीत कामं.
पूर्ण कुठलंच काम चालू आहे?
कुठलं काम चालू नाही, पी डब्ल्यू डीचं कुठलं काम चालू नाही,
दुसऱ्या खात्यात पण करता तुम्ही काम, जलजीवन मिशनमध्ये?
दुसऱ्या खात्यात बी करतो. जलजीवन मिशनमध्ये आमचे मित्र आहेत ना, आम्ही नॅशनल हायवे,
नाही, तुम्ही तुम्ही कुठे काम करता? तिकडचा अनुभव कसा आहे नॅशनल हायवे?
तिथं काही प्रॉब्लेम नाही पेमेंटचा. गडकरी साहेबांच्या हां तिथं काही प्रॉब्लेम नाही, फक्त महाराष्ट्र शासन.
म्हणजे गडकरी साहेबांकडं काम व्यवस्थित चाललं आहे, फक्त राज्य सरकारमध्ये प्रॉब्लेम.
तर ते ताबडतोब मिळावे. तर हे खूप.
तुमची मुलं काय करतात?
आता मुलगा, एकच मुलगा आहे, तो आला आहे आता आमच्याबरोबर, तर तो हे नको म्हणतो हे करायला.
तो ह्याच व्यवसायात नको, हे शिंदेचा जावाई नको म्हणतो.
हां <laughs> नको म्हणतोय तो.
काही प्रेक्षकांना असं वाटेल की मी यांना इतकं तपशीलवार का विचार, एवढे सगळे लोक आहेत, बहुतेक जणांच्या वेगळ्या स्वरूपातल्या तक्रारी आणि त्यांचं म्हणणं महाराष्ट्रासमोर आम्ही आधीच मांडलेलं आहे. हे मला यासाठी प्रातिनिधिक वाटलं की इतका मोठा बिल्डर, इतका मोठा कंत्राटदार असतील अजून खूप सारे, पण इतका जमिनीवरचा, इतक्या लोकांना रोजगार देणारा आणि इतक्या मोठ्या हाय प्रोफाईल राजकीय नेत्याचा जवळचा नातलग, त्याची ही अवस्था आहे. आणि तुम्ही अजित पवारांना भेटले, ते म्हणाले मी तुम्हाला लगेच पैसे देणार आहे.
मी जगन्नाथ मी जगन्नाथ जाधव, महाराष्ट्र बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आज आमच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरचा महाराष्ट्रामध्ये नव्वद हजार कोटी आउटस्टँडिंग पेमेंट आहे. आम्ही दहा जूनला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पी डब्ल्यू मिनिस्टर सर्वांना आम्ही एकोणतीस लोकांना मिनिस्टरमध्ये पहिली नोटीस दिली आहे, लिगल नोटीस. त्याचं उत्तर नाही आल्यामुळे परत दोन दिवस दुसरी नोटीस पाठवलं आहे, त्याचंही उत्तर आलं नाही आहे. परत अकरा ऑगस्टला मी Devendra Fadnavis एक पत्र पाठवलं आहे की तुम्ही अपॉइंटमेंट द्या, आमच्या समस्या समजून घ्या. आज आमच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टचे फार वाईट दिवस आलेले आहेत आणि सगळे आमचे प्रॉपर्ट्या सगळे मॉर्गेज आम्ही परेशान आहे.
तुमची अजून ओळख सांगितलं नाही का? थांबा थांबा सांगा तुम्ही, थांबा जरा शांत हो तर मला भेटा का?
आमचं सर्वांचं रोजीरोटी चालणं कठीण झालेलं आहे, तरी त्याला उत्तर आलं नाही.
पण तुम्ही अजित, ठीक आहे, तुम्ही अजित पवारांना जेवताना जेव्हा भेटलात तर तुमचाच कार्यक्रम होता असो, तेव्हा ते काय म्हणाले?
त्याच्यामुळे आता मी हो हो बारामतीला इन्स्टॉलेशन ऑफिस बिअरचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात भेटलेले. दादांना मी रिक्वेस्ट केलेली आहे की दादा आज परिस्थिती फार वाईट आहे, लोकांचा पेमेंट पाहिजे. दादांचं म्हणणं आहे की बजेटपेक्षा जास्त कामं काढलेले आहेत,
म्हणजे एकनाथ शिंदेच्या काळामध्ये खूप जास्त का अतिरिक्त कामं झाली.
त्याच्या अगोदर बी काही कामं काढलेले आहेत. असं पर्टिक्युलर एकनाथ शिंदे साहेब असेल त्याच्या अगोदर असे दोन तीन वर्षाची थकबाकी आहे लोकांची, हे एका दिवसाची नाही आहे, हे दोन तीन वर्षापासून आत्ताच्या वर्षावर जास्त आहे. बजेट वीस हजारचा हजार कोटीचा असेल तर साठ सत्तर हजार कोटीचे कामं काढले, त्याच्यामुळे बजेटच नाही आहे आणि कामं काढले. आत्ता पण परिस्थिती अशी आहे की मागचे नव्वद हजार कोटी आउटस्टँडिंग आहे तरी कामं काढले जातात. आमची गव्हर्नमेंटला विनंती आहे, तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की बजेटचे पहिले प्रोव्हिजन करा, नंतर कामं काढा.
पण ते तुम्हाला म्हणाले की तुम्ही कशाला कामं घेतली मग?
माग त्यांचं म्हणणं आहे की तुमच्याकडे पैसे नसतात, कामं कशाला घेतात. पण आता कसं काय होतं ह्याच्यात कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यात कसं आहे की आमच्याकडे कामगार आहे, मशिनरी आहे, आमचं सगळं रो रोटेशन तर चालू ठेवायला तर बंद करता येत नाही ना.
हे फक्त अजित पवारच बोलू शकतात. नाही, ते चुकीचं आहे बोलणं त्यांचं. हां,
आज जे वर्षानुवर्ष आमच्याकडे लोक कामं करतात, त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण आहे, कोणाचं मुलीचं लग्न आहे, आम्हाला ॲज ए फॅमिली आम्ही सांभाळतो.
करेक्ट.
आम्हाला आमच्यासाठी काम करायची गरज नाही. आज आज आमच्या ज्या संस्था आहेत, आमच्या संस्थेमध्ये लोक काम कामगार काम करणार आहेत त्यांच्यासाठी काम करतो. आज भारतामध्ये आठ कोटी लोकांना आम्ही काम रोजगार देतो आणि गल्ली ते दिल्ली कार्यक्रम राबवतोय, म्हणजे प्रगतीचा कार्यक्रम करतोय. आज आपण मोदी सरकार म्हणतोय की थ्री ट्रिलियन इकॉनॉमी आणायची, आता चार ट्रिलियन म्हणजे आता चौथा नंबर आहे भारतामध्ये, चांगली गोष्ट आहे. नॅशनल हायवेला आम्ही गडकरी सर मिटिंग केली, त्यांनी म्हणलं तिथं पैशाला काही कमी नाही, फक्त राज्याची परिस्थिती अशी झाली आहे की यांनी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, मंत्र्यांना सांगू इच्छितो, पहिले पैशाचं बजेट करा, मग कामं करा.
ठीक ठीक आहे. म्हणून मी म्हणालो की अजित पवारांचं बोलणं चूक आहे. त्यांचे जे समर्थक आहेत त्यांना असं वाटेल की ह्या कॉन्टेक्स्टमध्ये, कारण इतकी सगळी यंत्रणा उभा केलेली आहे, तुम्ही असं म्हणता की काम कशाला तुम्ही नव्याने काढता, ही सगळी यंत्रणा उभा कशासाठी केली? तुम्ही स्वतःही साखर कारखान्याचं व्यवस्थापन बघता ना, मग त्यावेळेला कसं होईल असं जर विचार, हे जवळचे नातलग आहेत कोणाचे तरी. हां,
नाही हो,
गिरीश महाजन साहेबांचे डायरेक्ट डायरेक्ट व्याही आहेत. आता इथं काय असं हे नाही, तुम्ही कपाळाला हात लावू नका, फॅक्ट आहे.
जे संकटमोचक आहेत राज्य सरकारचे श्री गिरीश महाजन यांचे ते डायरेक्ट व्याही आहेत. हे शिंदेचे व्याही, हे महाजनांचे व्याही. झकास, काय बोलायचं आता आम्ही? तुम्ही महाजन साहेबाला सांगितलं काय तुमचा संबंध, नातेसंबंध जरा सांगा.
म्हणजे अं, महाजन साहेबांची मुलगी माझ्या मुलाला दिलेली.
हां नाही, आता काय बोलायचं काय का तुम्हा दोघांचे ह्यांचं तर निघालं नाही, तुमचं तर गपचूप <laughs> झाकलत काढ, हा तुमचं
आता काय बोलायचं?
आम्ही आम्ही एकाच वर्षी काम चालू केलं सर, तेव्हापासून आम्ही बरोबर आहे दोघं.
झाकलत बिल काढलेलं नाही ना? पण मग आता आता तुमचं काय काम किती?
आता सर आता म्हणजे माझे काय एवढी कामं नाही सर, माझे तीन चार ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहे आणि माझे एक पंचवीस तीस कोटी रुपयाचं बिल पेंडिंग आहे माझं सुद्धा.
बर
आणि पी डब्ल्यू डीमध्ये आपल्या डायरेक्ट राज्य सरकारच्या, आणि दुसरे एक आहे एम एस I D C, तिथे एक माझं एक वीस एक कोटीचं बिल आहे समजा.
ओके.
हां, पण एम एस I D सीमध्ये तरी पेमेंटची परिस्थिती चांगली आहे, कारण की ते कर्ज काढून ते काम चालू केलेलं आहे राज्य सरकारने.
ते एकनाथ शिंदेकडेच आहे ते.
नाही, M S I D C ते बी जे पीने नवीन चालू केलं आहे
ओके, ते बीजेपी
M S R D C नाही,
त्यांचं.
दोन खातं दोन वेगळी विभागणी करून ते केले ते.
<laughs> नाही आज तर ते आता काय झालं सर, आम्ही आता पाच सहा संघटना मिळून आज हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं, कारण की जे कॉन्ट्रॅक्टरची बऱ्याच महिन्यापासूनची बिलं पेंडिंग आहे.
हां नाही, पण हे आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही गिरीश महाजनांना हे सांगितलं नाही का कधीतरी खाजगी?
नाही नाही
नाही, ही सिरियस गोष्ट आहे पण. हां
नाही मी सांगतो सर की बघा हे आता इथं कॉन्ट्रॅक्टरची परिस्थिती वेगळी. आम्ही बोलवलो सुद्धा होतं कार्यक्रमाला त्यांना आमच्या आता एका आमच्या इन्स्टॉलेशनच्या, पण त्या दिवशी ते तिकडं काश्मीरमध्ये गेल्यामुळे ते इकडे येऊ शकले नाही. पण सर खाजगीमध्ये मी एक दोन वेळा बोललो त्यांना का बाबा कॉन्ट्रॅक्टरची बऱ्याच म्हणजे काहींची वर्षापासून आहे, काहींची महिन्यापासून बिलं पेंडिंग आहेत, कॉन्ट्रॅक्टरची परिस्थिती हालाकीची आहे, तर आपण जरा लक्ष घालून बघा. तर ते म्हणतात चालू आहे विषय आमचा, तेच चालू आहे चर्चा, नियोजन करायचं चालू आहे असं सांगतात.
ठीक आहे, हा काही विनोदाचा भाग नाही, हे फार गंभीर गांभीर्यानं बघण्याची गोष्ट आहे. नव्याने तरुण एखादा जो ह्या व्यवसायामध्ये आलाय तो नव्याने तरुण, हा हे हे जरा मला, कारण हे मोठे कॉन्ट्रॅक्टर बघितले, आता ह्यांचं मला समजून घ्यायचं.
सुशिक्षित बेरोजगार अभियंता. हां,
तुमचं कुठं काम चालू आहे?
ॲक्च्युली आमचं पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभागाला आमची कामं चालू आहे. सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांचा प्रश्न एवढं गम गांभीर्याने आहे की
त्याचंही क्रेडिट नितीन गडकरी यांना की त्यांनी सुशिक्षित बेरोजगारासाठी वेगळा प्रयत्न करून त्यांना कामं दिली.
हां, येस येस सुशिक्षित बेरोजगार अभियंता ॲक्च्युली नक हे कन्सेप्ट नितीन गडकरी साहेबांनीच इथे आणली, परंतु आज सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना ज्या ज्या पद्धतीने कामे हवी आहेत ती कामं वाटप केली जात नाही आहेत. त्यांची बिलं वर्षानुवर्ष अडकून पडलेली आहेत. जेव्हा बिलांसाठी आम्ही कार्यकारी अभियंता किंवा अधीक्षक अभियंता किंवा वरती मुख्य अभियंत्यांकडे जरी फॉलोअप घेतला तर ते म्हणतात की तो बजेट नाही तर तुम्ही कामं करू नका. जर मग आता आमचे म्हणजे आम्ही छोटे का कॉन्ट्रॅक्टर आहेत तरी आमच्या बाकी सहकाऱ्यांची एक एक दोन दोन कोटीची बिलं आत्ता पण अडकलेली आहे.
ओके, तुमची किती किती बिलं थकली आहे? तुमची वैयक्तिक किती अडकले?
आमचे पन्नास लाख अडकलेले आहेत. आम्ही तीन महिने झाले व फॉलोअप घेतो पण अजून पण बिलं भेटत नाही आहेत.
ठीक आहे, काही प्रेक्षकांचा असा गैरसमज होईल की ह्या दोघांनी राजकीय संबंधामुळे ती कामं मिळाली, असं अजिबात नाही. ते गेल्या तीस तीस वर्षापासून काम करतात.
अजिबात नाही.
साहेब तुम्ही किती वर्षापासून?
तीसच.
त्यांच्यापेक्षा एक दोन वर्ष पुढे आहे मी.
म्हणजे तीस वर्ष. ते नातेसंबंध त्यांच्या अलीकडे जोडले. माझा मुद्दा तो नाही आहे. इतक्या वरिष्ठ पातळीवरती संबंध असून सुद्धा सध्याची राजकीय आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची काय आहे ते ह्याच्यातनं रिफ्लेक्ट होतं. चुकलेलं आर्थिक नियोजन, केवळ निवडणुका जिंकण्यासाठी म्हणून केलेले सगळे हे कंत्राट आणण्यासाठीचे प्रयत्न आणि त्यातून निर्माण झालेली भीषण परिस्थिती, आणि पुन्हा लाडकी बहीण तर आहेच.
लाडक्या बहिणीला आमचा विरोध नाहीये.
हां, नाही, कुणाचा विरोध असंच काय कारण आहे, पण वळवलेला नाही.
वळवलेला निधी सरकारने भावांना पण जपलं पाहिजे.
ठीक आहे, त्यांचं म्हणणं तेच आहे की आमचा लाडक्या बहिणीला विरोध नाही आहे. हां,
आता विषय निघाला गडकरी साहेबांचा. आता मी त्याचा साक्षीदार आहे. गडकरी साहेबांमुळेच आम्हाला रजिस्ट्रेशन मिळालं अभियंता. आणि मागच्या आठवड्यात हे आपण फोटो बघतात, मी स्वतः गडकरी साहेबांची गाठ घेतली.
हो बरोबर. त्यांना
आता आपण यांनी सरांनी सांगितलं केंद्रात पैशाला काय कमी नाही आणि इथं सर्व कॉन्ट्रॅक्टर जीएसटी भरणार आहेत.
नवीन नाही.
मी साहेबांना म्हणलं जीएसटीतनं प्रचंड मोठा महसूल आपल्या केंद्रात जमा होतं, त्यातनं काहीतरी खारीचा वाटा काढून आमच्या कंत्राटदारांची देणी भागवली तर बरं होईल. आणि गडकरी साहेब संवेदनशील मनाचे आहेत, त्यांनी त्यांचे की तुम्ही तुमच्यामुळे आम्ही आज घडलेलो आहोत, तुमच्यामुळे आमची गाडी स्थिरसावर झालेली, पण या गाडीला आता ब्रेक मिळालेला आहे. त्यामुळे साहेबांपर्यंत पण आम्ही ही व्यथा मांडलेली आहे.
पण ते काय म्हणाले मग?
साहेब काय आता स्मित हास्य केलं त्यांनी.
त्यांनी राज्य सरकारनं खूप नावं ठेवली असतील, मी तुम्हाला सांगतो, बरोबर ना?
हा, शंभर टक्के.
नाही नाही आता विषय काय झालेला आहे साहेब, आता इथं एक आमचा राहुल जगताप म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर पुढे राहुल, आपण जेव्हा सव्वीस अकराचा अतिरेकी हल्ला झाला होता साहेब पुन्हा ते इकडे मुंबईला, तेव्हा आपल्या कमिशनर ऑफिसला रेड अलर्ट आला होता की तुमच्या कमिशनर ऑफिस टार्गेट अतिरेक्यांच्या, म्हणून आमच्या या कॉन्ट्रॅक्टरनी आमच्या पीडब्ल्यूडी त्या क-, पोलीस कार्यालयानी पीडब्ल्यूडीला सांगितलं की आम्हाला इथे कंपाऊंड वॉल बांधून पाहिजे.
मग हां
विदाऊट टेंडर कंपाऊंड वॉल आम्ही दुसऱ्या दिवशी चालू केली. म्हणजे शासनाच्या पण सहकार्य आम्ही किती करतो, किती टेंडर बघितलं नाही म्हणे कामच चालू करा, आम्हाला बाकीचं काय माहीत नाही.
ठीक आहे,
म्हणजे आमच्या कॉन्ट्रॅक्टर किती वर्षांनी पैसे मिळाले नंतर? दोन वर्षांनी पैसे मिळाले. म्हणजे असं पण
तरी चांगलं लवकर मिळालं.
हा.
हा तर, तर नशीब दोन वर्षांनी मिळाले. म्हणजे अशा प्रकारचं पण सहकार्य आम्ही शासनास करत असतो.
ठीक ठीक आहे. तुम्ही नितीन गडकरींना बोलल्यानंतर ते काय म्हणाले तेवढं सांगा मला, आपण थांबूया कारण वेळेची मर्यादा आहे.
की साहेब, साहेब गडकरी साहेब प्रयत्न करतो म्हणले.
ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे.
एक शेवटचं म्हणणं असं आहे की इथून पुढे तरी कामं काढू नका.
हां,
काढू नका.
हॅम असू, बीओटी असू, कुठलेही असू, जरी हॅम काढलं जरी महाराष्ट्र शासनाचं नाही नाही त्याला मार्जिन मनी द्यावी लागते ना बँकेला किंवा काय जे काय तुमचं काय आहे ते
अम्युनिटीबद्दल काय म्हणाले?
एम एस आहे.
M S I D C आहे, लोन घेतात बँकेकडून, त्याला मार्जिन द्यावं लागतं महाराष्ट्र शासनाला. सर्व बंद करा ना, पहिली ही जुनी देणी जर दिली तर सर्वांचा प्रॉब्लेमच मिटेल.
ठीक आहे ठीक आहे. खरं तर इथेच नाही, एक मिनिट, यांच्याच बोलण्यामध्ये नवा प्रॉब्लेम आहे, कारण जुनी देणी द्यायची म्हणजे मग दीर्घकाळ टप्प्याटप्प्याने ती देणी द्यावी लागतील. त्यात रस्ते किंवा आता ह्यांच्या ब्रिजचं काम आहे ते कसं आणि केव्हा पूर्ण होणार, रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे त्याचं काय करायचं. आता मी मधल्या काळामध्ये प्रवीणसिंह परदेशी यांना भेटलो, जवळपास आठ दहा तास आम्ही बरोबर होतो. मी त्यांना विचारलं की तुम्ही ग्रामीण भागासाठी काय करत आहात, तर ते वर्ल्ड बँकेकडनं कर्ज घेऊन आणि राज्याचा वाटा भरून ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत त्यांना आता सिमेंट करून नॅशनल हायवेवर जोडण्याचा त्यांचा नवा महत्त्वाकांक्षाचा प्रयोग आहे. मला असं वाटतं की याच्यातनं राज्य सरकारसमोर वस्तुस्थितीचं आकलन लवकरात लवकर करून ह्या लोकांचे पैसे कसे देता येतील त्याबद्दलचा विचार करायला हवा. आणखीन एक मला फार कॉमन तक्रार दिसते की ज्यांचं राजकीय बळ चांगलं आहे किंवा जे अधिक फायलीवरती वजन ठेवतात त्यांना लवकर पैसे मिळतात. हे सगळ्यांचं आलंच तुमच्या लक्षात. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.